नमस्कार, मी रुपाली जगदाळे तुम्हा सगळ्यांचं मनापासून ॲडव्हान्स लेवलमध्ये स्वागत करीत आहे. बेसिक लेवलमध्ये आपण काही टर्म्स बघितले होते, कॅन्डलस्टिक्स बघितले होते, वेगवेगळे चार्ट पॅटर्न्स बघितले होते. कोणत्या ठिकाणी एंट्री घ्यायची, कोणत्या ठिकाणी टार्गेट सेट करायचं आणि कोणत्या ठिकाणी स्टॉप लॉस सेट करायचं, हे या सगळ्याचा आपण अंदाज घेतला होता. आता नेक्स्ट स्टेप ॲडव्हान्स मध्ये आपण काय करणार आहोत, जे आपलं प्रिव्हियस नॉलेज आहे त्याला अजून एका वेगळ्या लेवलवरती आपण घेऊन जाणार आणि कधी ट्रेड करायचं आणि कधी ट्रेड नाही करायचं याच्यावरती डे बाय डे आपण फोकस होत जाणार. सर्वात पहिल्यांदा आपण सुरुवात करतोय व्हॉल्यूमच्या इंडिकेटर पासून. व्हॉल्यूम आपल्याला काय इंडिकेट करतं? जर समजा एखादी फाईट होत असेल बुल आणि बेअरची, तर ती फाईट किती जोरदार आहे हे ठरवण्याचं इंडिकेटर म्हणजे व्हॉल्यूम इंडिकेटर. जर आपल्याला जास्त लोकांसोबत पुढे जायचं असेल तर आपण व्हॉल्यूम सोबत काम करणार. कसं ते आपण चार्ट वरती बघून घेऊया. investing.com वर जाऊया. आता व्हॉल्यूमचं इंडिकेटर लावताना या ठिकाणी जायचं, इंडिकेटर स्लॅश म्हणून एक आपल्याकडे टूल आहे, याच्यावरती क्लिक केल्यानंतर व्हॉल्यूम टाईप करायचं आहे. व्हॉल्यूम टाईप केल्यानंतर हा फक्त जो व्हॉल्यूम आहे त्याच्यावर आपण क्लिक करायचं. इथे अजून पण आहेत volume oscillators, net volume, price volume, trend वगैरे, हे सगळे आपल्या काही कामाचे नाहीयेत. फक्त व्हॉल्यूम वरती क्लिक करायचंय. व्हॉल्यूम वरती आपण जसं क्लिक करणार तसं या ठिकाणी आपल्याला व्हॉल्यूमचं इंडिकेटर दिसणार. आता व्हॉल्यूम आपल्याला सांगतं काय, तर एखाद्या पर्टिक्युलर कॅन्डल मध्ये झालेली शेअर्सची देवाणघेवाण किती क्वांटिटी मध्ये झाली. ओके, कॅन्डल आपल्याला काय सांगते की एखाद्या टाइम फ्रेम मध्ये म्हणजे 5 मिनिटामध्ये, 1 मिनिटामध्ये, एका दिवसामध्ये कॅन्डल किती रुपयांपासून किती रुपयांपर्यंत मूव्ह झाली, वरून खाली मूव्ह झाली की खालून वर मूव्ह झाली, हे सगळं आपल्याला कॅन्डल सांगते. पण व्हॉल्यूम इंडिकेटर आपल्याला हे सांगतो की त्या कॅन्डल मध्ये किती शेअर्सची देवाणघेवाण झाली. कधी कधी काय होतं, कॅन्डलचा मूव्ह असतो 100 आणि 200 रुपयाचा, पण व्हॉल्यूम बिलो ऍव्हरेज असतो आणि कधी कधी व्हॉल्यूम जास्त असतो आणि कॅन्डल छोटी असते. तर ह्याचं नक्की मिनिंग काय ते आपण आधी बघूया. आता या ठिकाणी व्हॉल्यूमच्या इंडिकेटर मध्ये एक ब्लॅक कलरची लाईन दिसते. ओके, ही एक ब्लॅक कलरची लाईन आहे, ही आपल्याला इंडिकेट करते ऍव्हरेज व्हॉल्यूम, म्हणजे साधारण या दिवसांचा ऍव्हरेज व्हॉल्यूम आहे या ठिकाणी. ओके, म्हणजे ज्यावेळेस आपण ट्रेड करत असू त्यावेळेस ऍटलिस्ट ऍव्हरेजच्या वरती व्हॉल्यूम असला पाहिजे, तर तो शेअर ट्रेडिंगच्या योग्यतेचा आहे. ऍव्हरेजच्या खाली जर व्हॉल्यूम असेल तर तिकडे सोडून द्यायचं, तिकडे ट्रेड करायचा नाही. किंवा ऍटलिस्ट प्रिव्हियस 1-2 दिवसापेक्षा जास्त जर व्हॉल्यूम असेल त्या सिच्युएशन मध्ये तुम्ही ट्रेड घेऊ शकता, जर तिकडे चांगला ब्रेकआउट असेल तर. आता हा कोणता चार्ट आहे? ICICI बँकचा. हा एक ब्रॉडनिंग चॅनल आहे. आता ह्याच्यामध्ये आपण डे मध्ये बघतोय. आता याच्यामध्ये ही जर कॅन्डल बघितली तर या कॅन्डलने काय दिलं, इकडे ब्रेकआउट दिलेला आहे या कॅन्डलने. या कॅन्डलच्या खाली जर व्हॉल्यूम बघितला तर हा मागच्या 2-4 दिवसांपेक्षा जास्त आहे. याचा अर्थ काय होतो की या शेअरमध्ये लोक बाईंगसाठी इंटरेस्टेड आहेत. एकतर न्यू बायर्स येत आहेत ह्याच्यामध्ये, किंवा जे बायर्स आहेत ते जास्त क्वांटिटी मध्ये शेअर्स परचेस करतायत. वरती कॅन्डलस्टिक आपल्याला काय सांगते की इथून या कॅन्डल्स पासून किंवा या ट्रेंड लाईन पासून स्टॉकने ब्रेकआउट दिलेला आहे आणि या स्टॉकचा मूव्ह 732 रुपयांपासून 747 रुपयांमध्ये झालेला आहे. किती रुपयांचा मूव्ह होतो हे आपल्याला कॅन्डल सांगते, पण किती शेअर्सचा मूव्ह होतो हे आपल्याला इकडे व्हॉल्यूमची कॅन्डल सांगणार. ओके, व्हॉल्यूमचा बार म्हणा नाही तर व्हॉल्यूमची कॅन्डल म्हणा, anything you can say. Okay, इकडे आहे, या ठिकाणी तुम्हाला दिसेल बघा किती शेअर्सची देवाणघेवाण होते. या ठिकाणी 582 मिलियन शेअर्सची देवाणघेवाण झालेली आहे.
582 मिलियन शेअर्सची देवाणघेवाण झालेली आहे. आता हे आपल्याला ह्या आकड्याशी काही देणं घेणं नाहीये. ओके, या आकड्यांशी आपल्याला काही देणं घेणं नाहीये. आपण फक्त फोकस करायचं ज्या व्हॉल्यूमच्या सायझेस आहेत त्याच्यावरती आपल्याला फोकस करायचं आहे. ज्यावेळेस ब्रेकआउट होतो त्यावेळेस बाईंग प्रेशर जर जास्त असेल किंवा जर ब्रेकडाऊन होत असेल त्यावेळी जर सेलिंग प्रेशर जास्त असेल तर येणारी मूव्ह आपल्याला जास्त टार्गेट देते. जर समजा इथे बाईंग प्रेशर कमी असतं, बाईंग प्रेशर कमी असतं आणि इथे ब्रेकआउट झाला असता तर याचा अर्थ काय आहे, लोक जास्त येत नाहीयेत, कमी लोकांमध्ये बायर्स आणि सेलर्सची फाईट होऊन प्राइस मूव्ह झालेली आहे वरच्या दिशेला. जर जास्त लोक येत असतील आणि त्याच्यामध्ये जर फाईट होत असेल तर याचा अर्थ जो निकाल लागणार आहे तो खूप अवघड परीक्षेचा निकाल लागणार आहे. ओके, ज्यावेळेस एक्झाम डिफिकल्ट होते त्यावेळेस येणारे रिझल्ट पण तसेच असतात. ओके, इथून म्हणजे टफ फाईट होऊन ज्यावेळेस एखादा बायर वरच्या दिशेला जातो किंवा टफ फाईट होऊन सेलर जेव्हा खालच्या दिशेला जातो त्यावेळेस मिळणारा रिझल्ट हा ॲक्युरेट असतो. आता या ठिकाणी बघा, मागच्या 2-4 दिवसांपेक्षा जास्त व्हॉल्यूमने इकडे ब्रेकआउट झालेला आहे आणि इथून तो आणखीन वरती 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 स्टॉक गेलेला आहे, इथून तो डायरेक्ट वरती. आता फॉल्स ब्रेकआउट कसा करणार? जर समजा इकडे आपल्याला ब्रेकआउट मिळाला असता आणि खाली जर व्हॉल्यूम कमी असता तर याचा अर्थ हा फॉल्स ब्रेकआउट आहे, खोटा ब्रेकआउट आहे. ओके, अशा ब्रेकआउटवर आपल्याला ट्रेड करायचं नाही. आता कधी कधी काय होतं, कॅन्डल आपले छोटे असतात पण व्हॉल्यूम आपला जास्त असतो, तर हे आपल्याला काय सांगतं, हे बघा या ठिकाणी ही कॅन्डल छोटी आहे, बरोबर, ही कॅन्डल छोटी आहे पण जो व्हॉल्यूम आहे तो व्हॉल्यूम जास्त आहे. इकडे कॅन्डल छोटी आणि व्हॉल्यूम जास्त, याचा अर्थ काय, या एवढ्याच प्राइस झोन मध्ये बुल्स आणि बेअरची खूप मोठी फाईट सुरू आहे. ज्यावेळेस या कॅन्डलचा लो तुटणार किंवा हाय तुटणार त्यावेळेस मार्केटमध्ये मोठी मूव्ह येण्याची शक्यता आहे. ज्यावेळेस व्हॉल्यूम जास्त असतो, व्हॉल्यूम आपल्याला काय इंडिकेट करतो, किती जास्त ताकदीची फाईट सुरू आहे. ज्यावेळेस व्हॉल्यूम जास्त असतो आणि कॅन्डल छोटी असते त्यावेळेस त्या कॅन्डलचा लो आणि हाय आपल्यासाठी खूप जास्त मॅटर करतो. ज्यावेळेस त्या कॅन्डलचा हाय तुटतो त्यावेळेस मार्केट वरच्या दिशेला धावणार, ज्यावेळेस त्या कॅन्डलचा लो तुटणार त्यावेळेस मार्केट खालच्या दिशेला धावणार.
ओके, आता ह्याला आपण फॉलोअप कशाने घेणार? कन्फर्मेशन कॅन्डलने. ओके, जर समजा हे रेजिस्टन्स लेवलला असेल तर वाट बघायची जोपर्यंत पुढची कॅन्डल तयार होत नाही तोपर्यंत. पुढची कॅन्डल एकदा तयार झाली, आपल्याला डबल कॅन्डलस्टिक किंवा ट्रिपल कॅन्डलस्टिक पॅटर्न मिळाला की ह्याच्यावरती आपण ट्रेड करायचं. ओके, जर समजा एखादा चार्ट पॅटर्न असेल, या ठिकाणी जर समजा फ्लॅग अँड पोल चा एक चार्ट पॅटर्न तयार झालेला आहे, मार्केट इकडे बरेच दिवस साइडवेज मध्ये आहे आणि या ठिकाणी मार्केटने एका बुलिश कॅन्डल सोबत ब्रेकआउट दिलेला आहे. हा जो फ्लॅग आहे, या फ्लॅगचा जो चॅनल आहे त्याचा ब्रेकआउट एका बुलिश कॅन्डलने मिळालेला आहे आणि डाऊन साइडला ही ऍव्हरेज लाईन जर आपण समजलो आणि बऱ्यापैकी विथ व्हॉल्यूम जर या कॅन्डलने ब्रेकआउट दिला असेल, ओके, तर याचा अर्थ काय, येणारी मुवमेंट ही बुलिश मोमेंटम सस्टेन होण्याचे चान्सेस जास्त आहे. ओके, येणारी मोमेंटम ही बुलिश आणि सस्टेन होण्याचे चान्सेस जास्त आहे. सस्टेन म्हणजे काय, तर झालेला ब्रेकआउट निश्चित ब्रेकआउट असण्याचे चान्सेस जास्त आहे. जर समजा या ठिकाणी जर व्हॉल्यूम कमी असता आणि आपल्याला ब्रेकआउट मिळाला असता तर हा अनिश्चित ब्रेकआउट होऊ शकतो. म्हणजे जर समजा आपल्याला विथ व्हॉल्यूम जर आपल्याला इथे ब्रेकआउट मिळत असेल तर त्याचे चान्सेस 90% असतील वरती वाढण्याचे स्टॉकचे. आणि जर समजा विथ लेस व्हॉल्यूम जर ब्रेकआउट झाला असेल तर याचे चान्सेस 50% वर आहे. म्हणजे इथून हा थोडा वरती जाऊन परत खाली पडू शकतो. पण जर विथ व्हॉल्यूम असेल तर आणखीन वरती जाऊन जिथपर्यंत आपलं टार्गेट आहे ते हिट करू शकतो आपला स्टॉक. ओके, म्हणजे ब्रेक डाऊन आणि ब्रेकआउटच्या वेळी आपल्याला विथ व्हॉल्यूम तो ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन होतोय की नाही हे लक्षात घ्यायचं आहे. जर समजा अप साइडला एखादी छोटीशी न्यूट्रल दोजी तयार झालेली आहे आणि विथ हाय व्हॉल्यूम जर ती तयार झाली असेल तर याचा अर्थ असा आहे की इकडे आता एक रिव्हर्सल आपल्याला मिळू शकतो मार्केटमध्ये. ओके, जर रेजिस्टन्स वरती एखादी न्यूट्रल दोजी तयार झाली असेल विथ हाय व्हॉल्यूम, याचा अर्थ इकडे आपल्याला एक रिव्हर्सल बघायला मिळणार आहे. आता दोजीवरती आपण पटकन ट्रेड करणार का, तर नाही. ह्याच्यासोबत काय तयार होतंय ते बघायचं, याचा लो तुटतोय का किंवा याच्यासोबत एखादा बेरिश पॅटर्न आहे का हे आपण बघायचं आणि मग ट्रेड करायचा. ओके, त्याच्यानंतर आजचा होमवर्क असा आहे की चार्ट पॅटर्न शोधायचे, चार्ट पॅटर्नच्या खाली तुम्ही व्हॉल्यूम लावायचा, व्हॉल्यूम बघायचा, तिकडचा ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन जो असेल तो निश्चित की अनिश्चित ह्याचा डिफरन्स कॅल्क्युलेट करायचा आणि मला सांगायचा. म्हणजे जर तुम्ही जर होमवर्क आधी पाठवला असेल तर परत त्याच चार्ट पॅटर्न वर जावा आणि खाली व्हॉल्यूमचा इंडिकेटर लावा. जर तो ब्रेकआउट जो झालेला आहे किंवा ब्रेकडाऊन झालेला आहे त्याचा व्हॉल्यूम बिलो ऍव्हरेज आहे की अबाव ऍव्हरेज आहे. आणि अजून एक गोष्ट, जर समजा स्टॉकचा ऍव्हरेज बिलो ऍव्हरेज असेल, व्हॉल्यूम ऍव्हरेज हा बिलो ऍव्हरेज असेल, तर याचा अर्थ काय की स्टॉकमध्ये तेवढे फोर्सने बाईंग किंवा सेलिंग होत नाहीये. स्टॉकमध्ये तेवढ्या फोर्सने बाईंग किंवा सेलिंग होत नाहीये. लेस लिक्विडिटी वाला स्टॉक हा झाला, ह्याच्यामध्ये ट्रेडिंग करणं घातक आहे. स्टॉक सिलेक्शनच्या वेळी आपण हे बघणार आहोत सगळं. ठीक आहे, आपल्या नोट्सकडे आपण वळूया. आता या ठिकाणी शेअर मार्केट मधला जो व्हॉल्यूम आहे, व्हॉल्यूम आपल्याला सांगतो किती शेअर्सची देवाणघेवाण झालेली आहे. आणि अजून एक आहे, volume is the most important indicator but often most neglected. म्हणजे काय, सर्वात इम्पॉर्टंट इंडिकेटर आहे पण नेहमीच तो दुर्लक्षित केला जातो. जर तुम्हाला सक्सेसफुल व्हायचं असेल तर व्हॉल्यूम वरती ट्रेडिंग करायला शिका. आता प्राइसची जी मुवमेंट आहे, कॅन्डलस्टिकची जी मुवमेंट आहे, त्याच्यानंतर जर चार्टमध्ये काय बघायचं असेल तर ते व्हॉल्यूम आहे. जर एखाद्या ठिकाणी चांगला चार्ट पॅटर्न मिळत असेल, कॅन्डलस्टिक पॅटर्न आपल्याला मिळत असेल, तर त्याच्या खाली आपल्याला व्हॉल्यूम हा बघितलाच पाहिजे. त्याच्यानंतर व्हॉल्यूम आपल्याला काय सांगतं की किती वेगाने एखादी प्राइस मूव्ह होऊ शकते किंवा किती वेळ ती सस्टेन होऊ शकते. जसं आपण आता ब्रेकआउटचं बघितलं, जर समजा हा ट्रायंग्युलर पॅटर्न आहे, त्याचा ब्रेकआउट जर झाला विथ व्हॉल्यूम झाला असेल तर तो या लेवलच्या वरती सस्टेन होणार. जर विदाउट व्हॉल्यूम झाला असेल तर तो थोडा वरती जाईल आणि परत खाली येईल. ओके, म्हणजे तुमचा स्टॉप लॉस खाणार. ठीक आहे, होमवर्क करून पाठवा मला. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण चार्ट पॅटर्न वरतीच फोकस करणार आहोत. चार्ट पॅटर्नचे मोस्ट ऍडव्हान्स आपण टार्गेट कसे सेट करायचे हे बघणार आहोत. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.